महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे कर्जमाफी. खरं तर शेतकऱ्यांनी कधी कर्जमाफी मागितलीच नाही, परंतु महायुतीच्या सरकारने आपलं सरकार बसवण्यासाठी, आपले आमदार निवडून आणण्यासाठी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं की सरकार आल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत तुमचा सातबारा कोरा करतो. परंतु शेतकरी आणखी वाट बघत आहेत, अद्यापही सातबारा कोरा झालेला दिसून येत नाही. या उलट कर्जमाफीचा विषय निघाल्यानंतर सरकार पळ काढतंय असं दिसून येत आहे. अजित पवार धाराशिव जिल्ह्यात पूरग्रस्ताची पाहणी करत असताना ते एका गावाला संबोधित करत होते. ते संबोधित करत असताना तिथल्या एका तरुणांनी विषय काढला की दादा कर्जमाफी कधी होणार? दादांनी उत्तर देण्याची ऐवजी दादा त्याच्यावरच भडकले. ते म्हणाले की याला करा रे मुख्यमंत्री, तुम्ही जे करता ना त्याचीच मारा, असं त्यांची अश्लील भाषा होती. परंतु दादांनी असं बोलण्याच्या ऐवजी कर्जमाफी द्यावी ही सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. खरं तर शेतकऱ्यांनी दादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे तिघे मिळून कर्जमाफी देतील या विश्वासाने त्यांचं सरकार बसवलं, परंतु अद्याप सरकार विश्वासघात करतंय असं तरी दिसून येत आहे. परंतु पाहावं लागेल की सरकार आता पुढे नेमकी भूमिका काय घेतंय. देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी लवकरात लवकर करावी ही सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. परंतु अद्यापही ते या विषयावर बोलताना देखील दिसत नाहीत. त्यांना प्रश्न विचारला की पूर्णपणे सरकार त्या प्रश्नापासून दुसऱ्या दिशेला जातं आणि वेगळी चर्चा करायला लागतंय. तर आता कर्जमाफीचं आश्वासन पूर्णपणे खोटं ठरतंय का काय हे पाहावं लागेल. असंच वाटायला लागलंय की शेतकऱ्याला आता पूर्णपणे एप्रिल फुल बनवलं गेलेलं आहे या सरकारकडून. तर तुमचं मत काय आहे या सरकारविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.